श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि स्वामींच्या दर्शनापासून झालेली आहे. तर आज स्वामींची देवपूजा वगैरे सगळं आटपून घेतलेलं आहे आणि क्लिनिंग झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे देवघर वगैरे सगळं साफसफाई वगैरे केली होती, कारण की संडे होता. संडेमध्ये थोडेसे हळूहळू कामं असतात. डेली बेसिसवर जेवढं आपलं गडबड वगैरे असते पाठीमागे, तर तसं नव्हतं. तर शॉपमध्ये जाऊन आले जरा वेळ आणि त्याच्यानंतर मग आमचा प्लॅन दुपारच्या नंतर ठरला की आपण बाहेर जाऊन येऊयात. तर बाहेर कुठे चाललो आहोत व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणारच आहेत. तर व्हिडिओला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सिटीमध्ये जायचं म्हटलं तर बाईकच परवडते. तर आम्ही तिघेजणं बाईकवरून चाललेलो आणि जास्त काही शॉपिंग वगैरे करायची नव्हती. तर म्हटलं चला असं जाऊयात. गाडी एका ठिकाणी पार्क केली आणि मग तिथून पुढं आम्ही पूर्ण मंडई मार्केट सगळं आम्ही पायी हिंडलो आणि मग परत घरी आलो. इथं आल्यानंतर न पाहायला भेटले, इतकी गर्दी होती की प्रमाणच नव्हतं गर्दीला.
केळीची पानं कोणाचं?
पप्पा पुढे पुढे चालले. गर्दी बघ केवढी गाड्यांना. आम्ही जिथं आलो आहोत त्या एरियाला बोरियाळी किंवा रविवारपेठ किंवा भांडे गल्ली पण असं म्हणले जातात बरं का. तर इकडे ना पाहू शकता खूप सुंदर असे गणपतीचे मखर आलेले आहेत. गणपतीच्या आणि गौराईंच्या डेकोरेशनसाठी खूप काही एक्सेसरीज आणि डेकोरेशनचं खूप सारं सामान इथं पाहायला भेटणार आहे आपल्याला. गौराई आणि गणपतीसाठी दरवर्षीच मी काहीतरी नवीन घेत असते, त्याच्यामुळं खूप सामान झालेलं आहे घरामध्ये. त्यामुळे तर इतकं काही खरेदी किंवा शॉपिंग वगैरे असं काही नव्हतं, पण नवीन काही आलेलं आहे का मार्केटमध्ये याकरता आम्ही इकडे आलेलो होतो. खरं तर गौरांसाठी एक थीम डोक्यात आहे, ती घेऊन मी इकडे आले होते. तर इकडे मी अगोदर स्वामींसाठी गळ्यामध्ये घालण्यासाठी हे सुंदर असं वस्त्र घेतलेलं आहे. तर खूप छान भेटलं मला, कलरही खूप छान होते इकडं, पण मला येलोच घ्यायचा होता त्यामुळे येलो घेतला. गौरांसाठी जी थीम ठरवलेली आहे त्याच्यासाठी जे काही साहित्य लागणार होतं त्याच्यासाठी आम्ही फिरत होतो इकडं मार्केटमध्ये, पण आम्हाला काहीसुद्धा भेटलं नाही आहे बरं का. आणि जे भेटलं ते अफोर्डेबल नव्हतं, त्यांची कॉस्ट खूपच जास्त होती. म्हणजे आता गणपती सीझन आहे त्याच्यामुळं का आणखी कशामुळं माहीत नाही, पण सी या म्हणजे ज्या वस्तूंची रेट आहेत ना खूप जास्त सांगत होते इकडे, पण आम्ही काही ते घेतलं नाही आहे.
बघायचं का?
तिला जगपक वाटतं. लाइटिंग वगैरे तर अगोदरच्याच घरामध्ये खूप सारे आहेत, त्याच्यामुळे लाइटिंग वगैरे काही घेतलेलं नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहोत तुळशीबागेच्या साईडला. तर इकडे दगडूशेठ गणपतीचे देखाव्याची तयारी तर चालूच होती. त्याबरोबर ते आम्ही श्री दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. तुळशीबागेत आलो आणि इथलं दर्शन घेतलं नाही असं कधी होणारच नाही. तर तुळशीबागेत एंट्री केली, पण प्रचंड गर्दी होती. फक्त सुरुवातीचे जे दुकानं होतं तिथं ज्वेलरीचं फक्त चौकशी केली, पण तेही खूप कॉस्टली होती, त्याच्यामुळं मी काही घेतली नाही, कारण की अगोदरची होती ज्वेलरी. नवीन काहीतरी पाहायला भेटेल म्हणून आलेलो. तर इकडं आम्ही गौराईंचे मुखवटे पाहायला आलेलो आणि इथे खूप सारं म्हणजे गौराईंसाठीचं देखाव्यांचं सामानही भेटतं म्हणतात. तर इकडं आलेलो आम्ही. इकडे भरपूर असे सेट आहेत बरं का. वाद्य पथक आहे, त्याचबरोबर वारकरींचं एक आहे सेट आहे पूर्ण तो सात का आठ त्यांचा. तर त्याचबरोबर ते दांडिया खेळतानाचे, परत वासुदेव वगैरे भरपूर असे एक्सेसरीज इकडं पाहायला भेटतात आपल्याला. आम्ही यातले काही सेटची चौकशी केली असता ह्याची कॉस्ट खूपच जास्त होती आणि हे दगडी जाते वगैरे त्यांचीही कॉस्ट खूप जास्त होती. हलते देखावेही होते इकडं, पण रिजनेबल रेट नव्हते यांचे, होलसेल नव्हते, हे रिटेलमध्ये विकत होते, त्याच्यामुळं आम्ही ते काही घेतलेलं नाही. त्याचबरोबर ती लहान मुलांचे सेटही होते. हा पूर्ण सेटअप होता स्टीलचा आणि पितळी दोन्ही होता. तर म्हणजे पाहायला खूप छान वाटतं बरं का, पण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं योग्य अयोग्य आहे का योग्य मलाही कळत नाही, पण दिसायला हे खूप छान दिसतंय. गेले तीन वर्षाखालीच आम्ही फायबर बॉडीज घेतलेल्या होत्या, त्यामुळे बॉडी घ्यायचं नव्हतं, पण मुखवटे आणखी घेतले नाहीत आणि पिलवंडे पण घेतलेले नव्हते, त्याच्यामुळं मग आम्ही चौकशी करत होतो. पण मुखवटे आणखी घरातले जे आहेत ते चांगले आहेत, त्याच्यामुळं आत्ताच काही चेंज करण्याचं असं हेतू नव्हताच. कोणाला इथं यायचं असेल तर याचा ॲड्रेस आहे जिथं की मेट्रो स्टेशन आहे, मेट्रो स्टॉप आहे तिथे, त्याच्या एकदम बाजूला मंडईचं जे पार्किंग आहे तिथं ह्या मूर्त्या किंवा मुखवटे वगैरे पाहायला भेटतील तुम्हाला. रिटर्न येताना आम्हाला हे गौराया दिसल्या जे की इलेक्ट्रिक होत्या.
एका गौराईंची किंमत अडीच हजार रुपये अशी सांगितलेली होती. तर हाफ बॉडी होती आणि खाली आपण स्टँड वगैरे लावू शकतो अशा हिशोबात होतं. तर हे लाईटवरती फिरत होतं आणि छान वाटलं पाहायला, पण हे काही आम्ही घेतलेलं नाही आहे. आम्ही जी काही शॉपिंग केलेली आहे तुम्हाला अपकमिंग गौराईंच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहे. सगळं फिरून एक्सप्लोअर करून आल्याच्यानंतर भूक लागली होती, त्याच्यामुळं घेतला स्पंज डोसा. तेलकट वडापाव वगैरे नको म्हटलं, कारण की पावसाचे दिवस आहेत, बाहेरचं खाल्लं की मग खोकला सर्दी वगैरे व्हायची शक्यता राहते. तर आमच्या तिघांचाही मोस्ट फेवरेट म्हणजे स्पंज डोसा. आम्ही पुण्यात आलो तर हेच खात असतो. तर सगळी शॉपिंग वगैरे आटपून परत घरी घराकडे जायला निघालो. पुण्यामध्ये गणपतीची तयारी खूप जोरा शोरामध्ये चाललेलं आहे, पाहू शकता तुम्ही इकडं. तर घरी यायच्या अगोदर आम्ही डीमार्टला गेलेलो, थोडी ग्रोसरीज घ्यायची होती. तर दहाच मिनटामध्ये आम्ही सगळी शॉपिंग वगैरे आटपले आणि परत बाहेर रिटर्न आलो. तर आता डीमार्टला आलो तर म्हटलं पॉपकॉर्न आणि सोपटी तर झालीच पाहिजे. तर मग इकडं सोपटी घेतलेली आहे आणि पॉपकॉर्न घरी घेत घरी घेऊन जाण्यासाठी घेतलेले होते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.